सोलापूर जिल्हा परिषद स्वच्छता विभागाच्या वतीने जिल्हाभरात स्वच्छता पंधरवड्याचे आयोजन करण्यात आलं असून त्या त्या ग्रामपंचायतीने लोकसहभागातून परिसर स्वच्छता करून घेण्याचं आवाहन जिल्हा परिषदेचे जलजीवन मिशन प्रकल्प संचालक अमोल जाधव यांनी केलं आहे.
मुख्यमंत्री वयोश्री योजनेअंतर्गत सहाय्यक आयुक्त समाज कल्याण हे या योजनेचे सचिव आहेत आणि सोलापूर जिल्ह्यातील पासष्ट वर्षावरील सर्व ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करण्यात येते की आपल्या जे आपल्या घरातील पासष्ट वर्षावरील जे कोणी सदस्य असतील तर त्यांच्या नावे सहाय्यक आयुक्त समाज कल्याण यांच्याकडे अथवा पंचायत समिती कार्यालयात आपला मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा अर्ज हा जमा करावा. त्या अनुषंगाने त्यांना विविध प्रकारचे मेडिकलचे किट्स साहित्य घेण्यासाठी त्यांच्या खात्यावर तीन हजार रुपये हे डी बी टीद्वारे जमा करण्यात येतील. तर त्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी याचा सहभाग घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.
कुठं मिळा भेटाल सर?
मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा विहित नमुन्यातील अर्ज आपल्याला पंचायत समिती अथवा ग्रामपंचायतीत उपलब्ध होईल. याशिवाय सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालय, सात रस्ता, सोलापूर इथेही हा अर्ज उपस्थित होईल. यासाठी विविध प्रकारचे कागदपत्र जसे की आधार कार्ड, स्वयंघोषणापत्र, मतदान कार्ड आणि तुमचा दोन फोटो या का कागदपत्रांची आवश्यकता आहे.